रेकॉर्ड ब्रेक काम आहे. म्हणजे मराठी इतके आले की इथं जागा येऊ शकले नाही, ते रोडला होते. ते आता सध्या समजा आपण नंतर डबल डबल सभा भरायचा कार्यक्रम पाटलाला हे झालं की पब्लिक एवढी होती की त्यांच्यापर्यंत आवाज पाटलाचा पोहोचला नव्हता.
इथं 10-10 किलोमीटर ट्रॅफिक जाम झालेलं आहे.
नाही नाही, आम्ही 20 किलोमीटर अंतरानं होतो. आम्ही जालना जिल्ह्यातून नावा गावातून आलेलो आहे. ते सिंदखेड राजाच्या 10 किलोमीटर अंतर म्हणजे पलीकडे जालना जिल्ह्याच्या पलीकडे साईडचं गाव आहे आमचं, सर्वात शेवटचं विदर्भ मराठवाड्या बाउंड्रीवर.
कारण नांदेडपासूनचे कालच मुक्कामी आलते इथं.
हो, नांदेडपासून काल आले ते, त्यावेळेस ते रातपासून आल्यामुळे ते जास्त टाईम थांबू शकले नाही. त्याच्यामुळे सभा 11 वाजे टायमिंगमध्ये होती. आम्ही सकाळी निघाल्यामुळे इथे यापर्यंत यायला आम्हाला 20 किलोमीटर ट्रॉफिक होती. तर आम्ही अंबडच्या पाठीमागून पायी आलेलो आहे.
मग आता एवढं होत आहे तर मग सरकारने काय करायला पाहिजे?
सरकारनं आरक्षण द्यायलाच पाहिजे. सरकारनं मराठ्याचा आता अंत बघू नये, नाही तर नंतर त्याला झापणार नाही.
जर नाही दिलं तर मग पुढं पुढं काय?
हा, नंतर हा त्यांना जर आरक्षण नाही दिलं त्यांना झापणार नाही.
इकडं बऱ्याच गावाने असं झालेलं आहे की जर आंदोलनानंतर बी जर शासनाने दिलं नाही आरक्षण तर नेत्याला गावबंदी केलेली. तसं तुमच्या भागात काही आहे?
आमच्या भागात बी गावबंदी आहे ना. हो, नेत्याला फिरू देणार नाही आम्ही. कोणताही नेता असो, कोण्याही पक्षाचा असो, आम्ही फिरू देणार नाही. हे आमचं ठाम मराठ्यांचं एकमत झालेलं आहे.